कैलासवासी कमलाबाई बाविस्कर स्मृतिदिन सामाजिक उपक्रम घोडेगाव येथे एकोणतीस जुलै रोजी संपन्न झाला. नवी मुंबईतील प्रसिद्ध उद्योजक प्रकाश बाविस्कर यांच्या मातोश्री कैलासवासी कमलाबाई भीमराव बाविस्कर यांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ शिवकमल सेवा संस्था नवी मुंबई यांच्या माध्यमातून एकोणतीस जुलै रोजी घोडगाव येथे भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर, उपचार शिबिर घेण्यात आले. तसेच मातोश्रींना श्रद्धांजली देऊन पंचक्रोशीतील गरजू महिलांना साडी वाटप करण्यात आले. ही परंपरा सलग वीस वर्ष अविरतपणे प्रकाश बाविस्कर व त्यांचे सहकारी करीत आहेत. परिसरातील शे चारशेहून अधिक ज्येष्ठ नागरिकांनी डॉक्टर हेमंत बाविस्कर नेत्रतज्ज्ञ यांच्याकडून नेत्र तपासणी करून घेतली. या कार्यक्रमाचे सुनियोजित व यशस्वी आयोजन कमलाकर बाविस्कर, प्रदीप बाविस्कर, विजय पाटील, गुणवंत बाविस्कर, अनिता विजय बाविस्कर, मनीषा बाविस्कर, तेजस बाविस्कर, नितीन पाटील, यश बाविस्कर, उद्धव बाविस्कर, विनोद पाटील यांनी केले होते. जळगाव जिल्ह्यात तसेच नवी मुंबईत अनेक सामाजिक संस्थांना तसेच स्थानिक पत्रकारांना प्रकाश बाविस्कर यांचा नेहमीच मदतीचं सहकार्य मिळत असते. Bureau report, news Shahi, Navi Mumbai.